कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलेला असून जागोजागी कॉर्नर सभांचा धडाका सुरू आहे. उमेदवारांच्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहे. प्रभाग क्रमांक बारामधील वैष्णोदेवी मंदिराजवळ शनिवारी संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे आणि प्रभागाचे उमेदवार विजयाताई आंग्रे आणि हाजी मेहमूदभाई सय्यद यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले. ही सभा कोयटे पिता पुत्र आणि आमदार काळेंच्या धडाकेबाज भाषणाने चांगलीच गाजली. प्रभाग क्रमांक सातमधील उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत विवेक कोल्हे यांनी संदीप कोयटे आणि काका कोयटे यांच्यावर जोरदार टीका करत त्यांच्यावरील दाखल असलेले गुन्हे आणि वर्तमानपत्रातील बातम्यांचा आधार घेत टीका केली होती. त्याला संदीप कोयटे यांनी या कॉर्नर सभेतून पलटवार केला. मी जेलमध्ये होतो असे आरोप केले ते सिद्ध करून दाखवा अथवा राजकारण सोडून द्या असे म्हणत विवेक कोल्हे यांचे नाव न घेता त्यांना आवाहन केले.
जरी आपल्या सहभागी झालं लगेच बघायचं समोरच्या आपल्या रॅलीमध्ये कोण कोण आहे आणि त्यांना लगेच फोन करायचे आणि त्यांना बोलून घ्यायचं. एवढी दहशत या आज आपल्या कोपरगावच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निर्माण झालेली आहे. एवढंच काय, आपल्या प्रभागात एखादा बोर्ड लावायचा म्हटलं, बोर्ड सुद्धा लावायला परवानगी देत नाही. हाजी साहेब बरोबर आहे, मी सुनाय. एवढी दहशत आज या ठिकाणी एवढ्या विकासाची कामं केली जातात, ते कामं होऊ नये म्हणून दहशत निर्माण केली जाते. राज्यसभेमध्ये सांगितलं की काकासाहेबांवर असे आरोप आहेत, तसे आरोप आहेत. अरे ज्या कलमांचे आरोप आहेत, कुठले कलम आहेत ते? निर्दोष मुक्त झालेले सर्व कलम आहेत आणि तेच आरोप तशाच प्रकारचे कलम हे विविध नेत्यांना सुद्धा लावले गेले आहेत. गुरुवर्य शंकररावजी कोल्हे साहेब असोत, खासदार शंकररावजी काळे साहेब असोत, सगळ्यांना सुद्धा अशा प्रकारचे कलम लावले जातात, कारण की ते समाजकार्य करत असतात. ज्यावेळेस समता नागरिक सहकारी पतसंस्थेचं कामकाज केलं जातं त्यावेळेस काही लोकांचे काही लोकांना वसुली केली चालत नाही, ते त्याच्यावर कर्जदारांवर ते काही कलम लावतात, कर्जदार विरोधामध्ये प्रचार करतात आणि कलम लावतात. अशा प्रकारचे कलम लावले गेले, परंतु त्या सर्व कलमामधून काकासाहेबांचे असो किंवा सगळ्यांचे असो, सगळ्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. तर कुठेही कोणत्या प्रकारचं सिद्ध झालेलं नाहीये. पण हा बालिशपणा, हे कलम तिथे दाखवायचे. काय सांगितलं की मी कुठल्या कंपनीवर काय मोठा काहीतरी काय किती मोठा रक्कम सांगितली, तेवढ्या मोठ्या कंपनीचा फ्रॉड केलेला आहे. अरे त्या कंपनीचा मी फ्रॉड केलेला आहे, मी त्या कंपनीचा डायरेक्टरच नाही, माझ्या कशाला फ्रॉड होईल? ईडीची इन्क्वायरी झाली म्हणजे ईडीची, आणि मला जेलमध्ये ठेवलं. सिद्ध करून दाखवा. जर तुम्ही बोलताय की संदीप कोल्हे जेलमध्ये ठेवलं, सिद्ध करून दाखवा. आणि सिद्ध करू शकत नसाल तर राजकारण सोडून द्या. माझं चॅलेंज आहे तुम्हाला, असे खोटे खोटे आरोप करायचं बंद करा. तुमच्या दहशतीला आता आम्ही घाबरणार नाही. ही दहशतच आम्हाला मोडून काढायची आहे आणि त्याच्याकरता ही सर्व जनसंघ जनसंघ ही जनसमुदाय या ठिकाणी एकवटलेला आहे.
विकासावर बोलता येत नाही म्हणून असे खोटे खोटे आरोप करायचे आणि वेगवेगळ्या गोष्टींवर लोकांना घाबरायचं, हे काम बंद करा. बोलताना काय आव होता म्हणजे काय त्याचं नाव आणि म्हणजे कोण तो संदीप कोयटे पूर्ण भारतभर फिरतो, कोपरगावात कधी नसतो. हो, मी भारतभर फिरतो, माझा बिझनेस आहे, माझा व्यवसाय आहे. मी काय कुठल्या अशा सहकारी कंपनीतले पैसे ढापून माझं घरदार चालवत नाही. माझा स्वतःचा व्यवसाय आहे आणि ह्या व्यवसायाकरता मी भारतभर फिरतो. पण भारतभर जरी फिरत असलो तरी माझ्या ऑफिसचं मुख्य कार्यालय हे मी कोपरगावमध्ये ठेवलेलं आहे. आणि या कोपरगावातल्या मुलांना रोजगार मिळावा, आज दोनशे मुलं सुधन गोल्ड लोन मध्ये काम करतात आणि हे सर्व मुलं कोपरगावमध्ये आहेत. आहेत का सुधन गोल्ड लोन मध्ये इथं कुठे आहेत एम्प्लॉई? या पुढे या पुढे या. आणि मी ह्या मुलांकरता भारतभर फिरतो आणि मी एकटा फिरत नाही. मला अभिमान आहे की आपल्या गल्लीमध्ये, आपल्या शेजारी जे मुलं राहतात, शेतकऱ्याचे पोरं असतील, सर्वात मिडल क्लास घरामध्ये राहणारे मुलं असतील, आज त्या मुलांना रोजगार द्यायचं काम मी केलेलं आहे आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे. आणि हे मुलं कुठं फिरतात? माझ्याबरोबर हे मुलं सुद्धा फिरतात. जे मुलं कधी लोक नगर जिल्ह्याच्या बाहेर पडलेले नव्हते, या मुलांचं पूर्ण भारत भ्रमण झालंय. आज माझ्या व्यवसायाच्या शाखा भारता भारतामधल्या एमपी मध्ये, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये, केरळामध्ये हो मी फिरतो. मी ह्या मुलांना घेऊन फिरतो. कुठं कुठे फिरलात तुम्ही आतापर्यंत? कुठे जाऊन आला तू?
केरळमध्ये.
तू कुठे जाऊन आला?
आंध्रा, तेलंगणा.
हो, या मुलांना मी शिकवतो. या मुलांना मी मागच्या तीन वर्षात ट्रेन केलंय आणि या मुलांना दाखवलंय की जा, आपल्या कोपरगावात कसा व्यवसाय होऊ शकतो हे पूर्ण भारताला दाखवून द्या. आणि त्याकरता आम्ही आंतरराष्ट्रीय पूर्ण भारतभर आम्ही पूर्णपणे फिरत असतो. अभिमान आहे मला. हे आपल्या शेजारी राहणारी मुलं आहेत, आपल्या घरा शेजारी राहणारी मुलं आहेत, ज्यांना आम्ही इथं पुढे शिकवतोय. अजून काय आरोप केले त्यांनी कालच्या सभेमध्ये? माझी ईडीची इन्क्वायरी झाली. अरे इन्क्वायरी कोणाची झाली? माझी ईडी इन्क्वायरी आता आयुष्यात माझी आतापर्यंत झालेली नाही. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळेस कोणाची इन्क्वायरी झाली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला ते वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आणि ते इन्क्वायरी कशा दाबल्या गेल्या ते पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून माझं एक तुम्हाला सर्वांना माझ्या या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून विरोधकांना आव्हान आहे, बोलायचं असेल तर नगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीत बोला, विनाकारण वैयक्तिक लेव्हलला जाऊ नका. जर का वैयक्तिक लेव्हलला गेला, माझ्याकडे पिटारा भरलेला आहे.
अमृत संजीवनी ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, ती नफ्यात आहे की तोट्यात आहे हे पण मी काढू शकतो. तिच्यावर कर्ज किती आहे, ते कसं मिळवलंय हे सुद्धा मी काढू शकतो, परंतु मी काढणार नाही, कारण की तो त्यांचा व्यवसाय आहे. आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आज शेकडो मुलांना रोजगार मिळालेला आहे. आम्ही कंपन्या बंद करायची कामं करत नाही, आम्ही संस्था बंद पाडायची कामं करत नाही, आम्ही संस्था घडवायचे कामं करतो, संस्था वाढवायचे कामं करतो. आपल्या कोपरगावची संस्था आहेत, मुलांना रोजगार मिळतो, संस्था वाढली गेली पाहिजे, अजून मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. आज आपल्याच भागातील कित्येक कामगार, कित्येक लोक समता इंटरनॅशनल स्कूलमध्ये कामाला आहेत. आपल्याच भागातील कित्येक लोक समता पतसंस्थेमध्ये कामाला आहेत. आणि तुम्ही त्याच्यावर आरोप करताय, संस्था बंद वाढायला निघालेले आहात. संस्था बंद पडते म्हणजे तुमचा रोजगार जातोय. मग तुम्हाला ठरवायचंय, जो माणूस तुमचा रोजगार छिनणार आहे त्याला साथ द्यायची, तो जो जो माणूस तुमच्याकरता रोजगार मिळवणार आहे त्याला साथ द्यायची. आणि म्हणून माझी तुम्हाला सर्वांना आजच्या निमित्ताने विनंती आहे की आपल्या प्रभागामध्ये महमूदभाई सय्यदांसारखा जो एक खंबीर नेतृत्व या ठिकाणी आहे, जे आपल्या प्रभागाचा जोरदार विकास करत आहे, त्यांच्या मागे उभे राहा. विजयाताई आंग्रेंचं या ठिकाणी उमेदवारी आहे, विजयाताई आंग्रेंच्या मागे उभे राहा. आणि कोपरगावच्या नगराध्यक्षपदाकरता सन्माननीय काकासाहेब कोयटे उभे आहेत, त्यांच्या मागे उभे राहा, त्यांना साथ द्या. घड्याळाचं चिन्ह असलेल्या बटनावर बटना बटन दाबून या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं अशी मी या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय कोपरगाव, जय राष्ट्रवादी.
यावेळी मंचावर दोन्ही उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील महिला भगिनी व तरुण आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काका कोयटे यांनी कोपरगाव विकासाचा विजन सांगितला, तसेच महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचे सांगत विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली म्हणत विरोधकांवर निशाणा साधला.
अडचणी आणण्याचं जे काम करतायत त्यांना त्यांची जागा दाखवा. मी आत्ता सांगितलं, वैयक्तिक पातळीवर घसरलेले आहेत ते आता, की त्यांच्या पायाखालचे वाळू घसरलेले आहेत. आणि मला आज आश्चर्याचा आशुतोष दादास एक सुखद धक्का बसला. त्यांनी काल माझ्यावर टीका केली, काल माझ्यावर टीका केली. टीका केल्यावर माझ्याकडे रिपोर्ट आता माझ्या संस्थेच्या ठेवी आज तब्बल पाच कोटी बासष्ट लाखांनी वाढल्या. जसं जशी माझ्यावर टीका करतील एका दिवसात तुम्हाला दाखवतो मी रिपोर्ट. कुठे मोबाईल मोबाईलवर काढ रे आजचा डेली रिपोर्ट. एका दिवसात पाच कोट कोपरगावच्या. हो, लोकांचा एवढा विश्वास आहे माझ्यावर. माझ्या ठेवी बाराशे कोटी रुपयाच्या आहेत. बाराशे किती?
त्याच्यातल्या तब्बल चारशे कोटी रुपये ह्या कोपरगावकरांचे आहेत. कोपरगावकरांनी मला विश्वास मिळवलेला आहे. मी चारशे कोटी ठेवीदार, बावीस हजार ठेवीदार आहेत, हा लोकांचा विश्वास आम्ही मिळवलेला आहे. तुम्ही किती वैयक्तिक टीका केली तरी माझी प्रगती प्रगती आणि प्रगतीच होणार आहे. मी त्यांना उलट आव्हान करतो, त्यांना पाहिजे असलेली टीका त्यांनी माझ्यावर करावी, वैयक्तिक करावी. मतदार त्यांना ओळखून आहेत, मतदारांनी त्यांना ओळखलेलं आहे. त्याच्यामुळेच आशुतोष दादा त्यांनी सव्वा लाख मतांनी निवडून दिलेलं आहे. दादा, तुमची एक चूक झाली हो, पण तुम्ही त्यांचे पाठिंबा नाही घ्यायला पाहिजे होता. तुम्ही दीड लाखांनी निवडून आले असते. त्यांचे निगेटिव्ह वोट सगळे कमी झाले, दीड लाखांनी निवडून आले असते तुम्ही. त्या ह्या विरोधकांच्या अपप्रचाराला, वैयक्तिक पातळीवरच्या टीकेला, माझ्यावर ज्या टीका झाल्या त्याला माझ्या मुलाने उत्तर दिलं. माझ्या मुलाने उत्तर दिलं. मी काही पोरासोरांच्या टीकेला उत्तर द्यायच्या भानगडीत पडणार नाही. माझ्या मुलाविषयी जसे अपशब्द वापरले तसे सुद्धा मी वापरणार नाही, कारण आमचा आदर्श आदरणीय शंकरराव कोल्हे आहेत, आमचा आदर्श आदरणीय शंकररावजी काळे साहेब आहेत. ते आमची संस्कृती नाही, आमची संस्कृतीने आम्हाला चांगलं शिकवलेलं आहे आमच्या मार्गदर्शकांनी, आणि त्यांची संस्कृती आता घसरलेली आहे. त्याच्यावर त्यांच्या वैयक्तिक टीकेला दादा तुम्ही येण्यापूर्वी संदीपने त्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे, त्यांचे सगळे खोडून काढलेले. मी आत्ता निवारत होतो, निवाराची सभा करून आलो. अहो किती खोटं बोलावं. चार दिवसापूर्वी त्यांची निवारामध्ये सभा झाली आणि त्यांनी आरोप केला माझ्यावर की निवाराचे सगळ्या लोकांचे उतारे काकाच्या नावावर आहे, त्यांना उतारेच मिळालेले नाही. मी तिथं पुरावे दाखवले, निवारातल्या साडेपाचशे लोकांच्या नावावर मी उतारे केल्याचे पुरावे त्या ठिकाणी दाखवले. त्यांनी दाखवा एक पुरावा की कोणत्या निवाराच्या लोकांच्या नावावर मी कर्ज काढलेलं आहे. तुमच्या नावावर किती कर्ज आहे? दादा संदीपने त्याची चिरफाड केली, त्यांच्या नावावर किती कर्ज आहे त्यांच्या संस्थांच्या नावावर संदीपने त्याची चिरफाड केली. त्याच्यावर मी त्याचा पुनरुच्चार करत नाही, कारण आपल्याला आशुतोष दादांचं मार्गदर्शन आता ऐकायचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती की या प्रभागामध्ये उभे असलेले दोनही उमेदवार आमच्या आग्रेताई आणि महमूदभाई सय्यद यांनाच आपण प्रचंड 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 मताने निवडून द्या आणि कोपरगावच्या विकासाची वाट मोकळी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय कोपरगाव.
यावेळी प्रभाग क्रमांक बारामधील उमेदवारांचे प्रचाराचे बॅनर विरोधकांनी लावू दिले नाही असे आरोप झाल्यानंतर आमदार आशुतोष काळे यांनी आक्रमक पवित्रा घेत विरोधकांना चांगलेच सुनावले. इथं प्रचार करणाऱ्यांना दमदाटी केली जात आहे, ही कोणाच्या बापाची जागा नाही, कोणी घाबरायचं काही कारण नाही असे म्हणत कार्यकर्त्यांना बळ दिले.
असं नियोजन आपण त्या ठिकाणी करतोय.
पाण्याचा विषय झाला, गटारीचं पण आपण आता आपल्या सर्व गटारी तशा भुयारी झालेल्या आहेत, पण आपण भुयारी गटारीची नवीन योजना आणलेली, त्याच्यामध्ये सगळ्याच गटारी भुयारी होऊन पुन्हा म्हणजे या तरी सिमेंटच्या पाईप आहे,
हे राहिलेले बरं का फक्त दोन.
ठीक आहे. भुयारी गटार योजनेमध्ये सर्व नवीन एच डी पी पाईप येऊन त्या माध्यमातून जे काही सांडपाणी तयार होतं शहरामधलं ते एका ठिकाणी साचवून आपण त्याच्यावर प्रक्रिया करून ते पाणी पिण्याचं सोडून बाकी सगळ्या गोष्टीला वापरता येईल, एवढं स्वच्छ पाणी त्या सिवेज ट्रीटमेंट प्लांटमधून त्या ठिकाणी होणार आहे. तसं त्या सर्व योजनेचा डायरेक्ट फायदा म्हणजे आपल्या सर्वांच्या आरोग्याचा, म्हणजे आरोग्याला कुठेही धोका होणार नाही अशा पद्धतीची ती स्कीम आहे. मच्छर असतील, दुर्गंधी असेल किंवा गटारीचं पाणी रस्त्यावर येणं असेल, याच्यामुळे जे काही आजार होतात ते होणार नाही आणि म्हणून ती योजना त्या ठिकाणी महत्वाची आहे. आपण रस्ते बऱ्यापैकी आता जरी केलेले असतील पण ते रस्ते पुणे खराब होणार आहे आणि म्हणून आपण आता पुढच्या पन्नास वर्ष ते रस्ते टिकतील म्हणून आपण कॉन्क्रीट रस्ते करण्याचा प्रस्ताव केलेला आहे. रस्ते कॉन्क्रीटचे आणि त्याच्या बाजूला पेवर ब्लॉक, जे काही पाईपलाईन जरी असतील तर त्या साईडच्या बाजूला असतील आणि जी काही साफसफाई करायला अडचण येते, कॉन्क्रीटचे रस्ते इथून तिथून झाल्यानंतर कुठेही त्या ठिकाणी साफसफाईला अडचण येणार नाही, आपण मशीननी साफसफाई करू शकू असं त्या ठिकाणी परिस्थिती नाही. आणि म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला भविष्य काळामध्ये करण्यासाठी आपले प्रस्ताव शासनाकडे सादर झालेले आहे. आपण सर्वांनी मला दुसऱ्यांदा काम करण्याची संधी दिली आणि म्हणून त्या पद्धतीने मी प्रामाणिक माझे प्रयत्न पुढचे कामं मार्गी लावण्यासाठी करतोय. पण जो काही निधी मी त्या ठिकाणी शासनाकडनं मंजूर करून आणेल तो तो निधी नगरपालिकेने खर्च करण्यासाठी त्या ठिकाणी माझ्या हक्काचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक नसले तर याच्यानंतर चार वर्षांनी निवडणूक विधानसभेची आहे आणि चार वर्षानंतर तुम्ही निश्चितपणे विचारणार आहे बाबा तुलाही बडबड करत होता, काय काम केलं तर सांग तरी आता, बरोबर आहे का नाही? पण त्याच्यासाठी माझ्या हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक जर आपल्या प्रभागातून आपल्या शहरातून असले तर जे काही कामाची गती असेल ते निश्चितपणाने आपली वाढेल. जो काही निधी येईल तो लवकरात लवकर खर्च करून आपल्या अडचणी दूर करण्यासाठी ते काम करतील. आणि जर विरोधी नगरसेवक जर असले तर जो काही निधी येईल आपल्या नगरपालिकेमध्ये विरोधी ठराव करून ते कामं अडवण्याचं काम करतील. आपला फक्त पाच नंबर तलाव पूर्ण होऊ नये म्हणून विरोधी गटाच्या लोकांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये छत्तीस तारखा केल्या, कोट्यवधी रुपये तिकडे घातले. फक्त मागणी काय का पाच नंबर तलावाचं काम थांबवा. तर कोर्टामधून तुमचे कामं थांबवायचे, तुमच्या अडचणीशी त्यांना काही घेणं देणं नाही. तुम्हाला तेवीस दिवसाआड पाणी येऊ, सोळा दिवसाआड येऊ, दहा दिवसाआड येऊ, तुम्हाला फक्त त्रास होत राहिला पाहिजे. तुमचे प्रश्न सुटण्यासाठी काही करायचं नाही, तुमचे प्रश्न सोडत असलेल्या कामांमध्ये खोडा घालायचा, अशा प्रवृत्तीचे लोक समोर आहेत. आणि म्हणून त्या सर्व अडचणी ज्या येतील हे लक्षात घेऊन आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ चिन्हाचे उमेदवार निवडून द्यावे. ज्या पद्धतीने पूर्ण जबाबदारी आता मला दिलेली आहे आमदार म्हणून, तशी नगरपालिकेची पूर्णपणे जबाबदारी मला द्या आणि मग बघा काय काम असतं. नाहीतर काय तंगड्यात तंगडे घालायचे, आडवं करायचं आणि शहराला वेठीस धरायचं, अशा प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी आहेत. आता चार वर्ष विधानसभेच्या निवडणुकीला आहे, चार वर्षामध्ये तर आमदारचं काही बदलता येणार नाही तुम्हाला. पण नगरपालिकेची निवडणूक आहे, माझ्या हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक या ठिकाणी निवडून दिले तर चार वर्षानंतर तुम्हीच म्हणाल परत तूच उभा राहा. एवढं काम त्या ठिकाणी मी करणार आहे. त्याच्यामुळे त्या पद्धतीने आपण सर्वांनी गांभीर्याने विचार करावा. इथं बसलेल्या सर्व लाडक्या बहिणी आहे, काल लाडके भाऊ आपल्याला भेटायला आले होते, त्यांच्या सहीने आपल्याला या ठिकाणी पैसे मिळतात. त्यांच्या सहीने महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे, आता किती लोक ओळखतात मला माहित नाही, त्यांच्या खात्याकडनं तिथं जाता आणि तिथून आपल्याला त्या ठिकाणी पैसे मिळतात दोन्ही राष्ट्रवादीकडे. त्याच्यामुळे कोणी काही जरी अफवा सोडली तर त्याच्यावर विश्वास ठेवायचं काही कारण नाही. तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार नाही, ते पुढचे पाच वर्ष त्या ठिकाणी चालू राहतील. बरोबर आहे का मोबिन भाई? तेव्हा आपण त्या पद्धतीने घाबरून न जाता, इथं दहशतीचा जरा जास्तच प्रकार चालू आहे.
आपले दुसरे उमेदवार आंग्रेताईंचे चिरंजीव अक्षय आंग्रे प्रचार करण्याचा प्रयत्न करताय, बरोबर आहे ना? आणि त्यांच्याबरोबर असलेले कार्यकर्त्यांना काही दमदाटी करण्याचा प्रयत्न करताय. ही काही कोणाच्या बापाची जागा नाहीये, कोणी घाबरायचं काही कारण नाही. आणि ही निवडणूक आहे, नाही तर एकेकाचा बंदोबस्त आपण त्या ठिकाणी केला असता. तर म्हणून आपण घाबरून न जाता बिनधास्त आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे तिन्ही उमेदवार यांना भरभरून मतदान करा. आपले जे काही प्रश्न राहिलेले असतील आणि पाणी, रस्ते, गटारी ह्या मूलभूत गरजा आहे, याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काम करायचं. हा, आता तुम्हाला दिला तिथं शब्द, आता डबल शब्द पाहिजे का आता? हा, ते शंकर शंकर अण्णांच्या नावाने त्यांना जे काही भवन बांधायचंय ते बांधून देऊ, त्याची काही काळजी करू नका. याच्या पलीकडे जाऊन आपल्याला कामं करायची. महिलांसाठी रोजगार, आपल्या युवकांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून आपल्या शहराच्या लगत आपल्याला एम I D C आणायची, त्या ठिकाणी इंडस्ट्रीज आणायच्या आहे आणि आपल्या प्रपंचाला हातभार लागेल कुठल्या ना कुठल्या माध्यम, छोटा उद्योग असेल, नोकरीचा निमित्ताने असेल, या गोष्टी जर झाल्या तर अजून आपल्या शहरामध्ये त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या वेगळ्या गोष्टी करता येतील आणि मग त्या पद्धतीचं काम आपल्याला भविष्यात करायचं. आणि मला एक सांगा, आपल्या देशाला आता ऐंशी वर्ष पूर्ण होणार आहे स्वातंत्र्य मिळून, होणार आहे ना ऐंशी वर्ष, माहिती आहे ना? या ऐंशी वर्षामधले चाळीस वर्ष आपण विरोधी लोकांना दिलेले, आमदार म्हणून आणि नगरपालिकेची सत्तामध्ये कायम त्यांची सत्ता राहिलेली, एकदा सुद्धा काळे परिवाराकडे कधी सत्ता आलेली नाही. एवढी सत्ता त्यांना दिलेली आहे, एकदा तर चान्स द्याल, द्याल का नाही? एकदा तरी माझ्या विचाराचा नगराध्यक्ष, माझ्या विचाराचे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी देऊन बघा, कुठेही आपल्याला निराश करणार नाही. कारण की मला जे काय आहे ते काम सोडवायला, अडचणी सोडवायला आवडतं. ज्या काही आपल्या अडचणी आहे याच्यावर काम करून पुढच्या अडचणीकडे बघून त्या ठिकाणी काम करायची पद्धत माझी आहे. विरोधकांची पद्धत अशी आहे, तुम्ही कायम अडचणीमध्ये राहिले पाहिजे. तुम्ही अडचणीमध्ये राहिले म्हणजे तुम्ही कायम आमचे पाय धरावे, अशा प्रवृत्तीचे लोक समोर आहे. आणि म्हणून याच्यामध्ये गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. कुठं चार वर्ष, चाळीस वर्ष त्यांचे आणि मला फक्त पाच वर्ष दिले. पाच वर्षामधले तुमचा पाणी प्रश्न तर कमी केला का नाही?
तेव्हा आपण सर्वांनी विचार करून येत्या दोन तारखेला भरभरून मतदान करावं एवढी विनंती आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा करतो. आपण तीन तारखेला सर्वांनी गुलाल घेण्याची तयारी ठेवा आणि कुठेही घाबरायचं काही कारण नाही. हे दोन चार दिवस असे निघून जातील. शेवटी घाबरवून राहणाऱ्या लोकांना इथं राहायचंय का नाही? ते काही आता आले आणि परत निघून जाणार आहे का? काय म्हणतात ते, ज्या गावच्या ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. त्याच्यामुळे आपल्याला घाबरायचं काही कारण नाही आणि त्या पद्धतीने बिंदास आपण दोन तारखेला मतदान करावं एवढी विनंती करतो. आपण सर्वजण करणारच आहे, परंतु आपल्या परिसरातले सर्व आपले मित्र नातेवाईक, नुसतं आपला प्रभाग नाही, शेजारचा अकरा नंबर असेल, पलीकडे सात नंबर असेल, खाली तेरा नंबर असेल, इकडे चौदा नंबर असेल, जिथं कुठं आपल्या शहरामध्ये ओळखीचे लोक असतील ज्या त्या प्रभागामध्ये तिथं सगळीकडं घड्याळ चिन्हाचाच उमेदवार निवडून द्या एवढी विनंती या निमित्ताने करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.